हो, आणि तुम्ही बोलता का दादांबरोबर सारखे सारखे फोनवर बोलता का?
त्यांचं देऊ का तुमचं उत्तर?
तुमचं बोलणं होतं का?
बघा, आदरणीय दादांनी भूमिका घेतलेली आहे, त्यांच्याबरोबर अनेक लोकांनी भूमिका घेतली. ती काय भूमिका आहे? भाजपबरोबर जायची, बरोबर आहे. जसं इतर लोकांना विचारलं असावं तसं मलाही विचारलं असावं. अशा परिस्थितीमध्ये जर खऱ्या अर्थाने आम्ही आदरयुक्त घाबरणं वेगळं आणि नुसतं घाबरणं वेगळं. मी दादांना त्यांच्या कामामुळे आदरयुक्त घाबरत होतो, अजूनही घाबरतो आदरयुक्त कामामुळे. पण फक्त विचार बदलण्यासाठी जर दमदाटी जर कुणी केली तर आम्ही कोणाला घाबरत नाही आणि आम्ही घाबरलेलो नाही. म्हणून तर तुमच्या समोर आदरणीय पवार साहेबांचा विचार घेऊन आलेलो आहोत ना, त्यांचा संदेश घेऊन आलेलो आहोत ना. पवार साहेबांचं मत असं आहे की भाजपची एक खेळी होती की जेव्हा शिंदे गट फोडला गेला तेव्हा शिंदे गट वेगळा झाला आणि उद्धव ठाकरे साहेबांचा गट वेगळा झाला आणि मग एकामेकांच्या विरोधात ते अशा खालच्या लेवलला जाऊन बोलायला लागले की भाजप निवांत AC मध्ये बसून तमाशा बघत बसलं. पवार साहेबांना 60 वर्षाचा राजकीय अनुभव आहे. ही खेळी साहेबांसमोर भाजप जर टाकत असेल तर राजकीय दृष्टिकोनातून पवार साहेब भाजपचे सुद्धा बाप आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये साहेबांना माहिती आहे की बीजेपीला काय पाहिजे आणि बीजेपीला जे पाहिजे ते साहेबांनी दिलं नाही. त्यामुळे आम्ही आज जे करत आहोत, भाजप कुटुंब फोडण्यासाठी जबाबदार, भाजप पार्टी फोडण्यासाठी जबाबदार आणि भाजपवर बोलायचे, केंद्रात भाजपची सरकार, राज्यात भाजपची सरकार, सामान्य लोकांच्या हिताचे प्रश्न न केंद्र सोडवते न राज्य सोडवते. आणि मग आपण कशात गुंतलोय? तर जेव्हा केव्हा कोविड होता, जेव्हा केव्हा अडचणी होत्या, बेरोजगारीचे प्रश्न, तेव्हा कधीही स्पेशल पार्लमेंट घेतली गेली नव्हती. आता स्पेशल पार्लमेंट इलेक्शन कमिशनचा अध्यक्ष नाही तर प्रमुख नियुक्त करण्यासाठी जे सुप्रीम कोर्टाचे जे प्रमुख आहेत त्यांची जी जबाबदारी होती ती काढून आता कुठंतरी मंत्रालय दिली जाते. म्हणजे संविधानाला तडा आणण्याचा प्रयत्न भाजप आज स्पेशल सेशन करून घेत आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही त्या भाजपच्या विरोधात आहोत, आम्ही पूर्णपणे लढत राहू. त्यामुळे भाजपवरच बोललं पाहिजे आणि भाजपलाच संपवलं पाहिजे. आणि भाजपवर बोलत असताना, भाजपला संपवत असताना भाजपबरोबर जे जे लोक गेलेले आहेत स्वहितासाठी आणि स्वार्थी राजकारणासाठी, ऑटोमॅटिकली ते सुद्धा राजकीय दृष्टिकोनातून संपतील असं साहेबांचं मत आहे.